फादर दोन वर्ष झालं नुसती नांगरून ठेवल्या वावरा, काय तर कर ना, म्हणजे लग्नाला पैसे होते. ती सासरेबुवा असा ऊस देख बर.
ते बरोबर आहे गंप्या, पण काय करीत आपल्या पाणी नाही आणि पाणी पडवतो आपल्या खूप पडवतो, त्यांचं कस पडवतो.
त्याला पाणी पडायलंय, पुण्य करायला लागत.
काय रे बोलतो म्हणजे आम पाप का करतो फादर? धर ना तर.
अरे थम, अरे थम गंप्या, अरे थम.
तू सोड सोड सोड
सारखी सारखी भांडणं करण्यात मजा आहे नाही.
सोड फादर मला सोड.
काय चाललंय तुमचा नक्की?
ते आणलं नीट सांग जाऊ ताव माय नुसते वावरांकस यांचं डोळा आत.
टोळा मय.
कोण भांडत काल ते तुमच्या नोटीस भरून दिलता ना, दहा वर्ष झालं त्याला, ते आणलंय त्याचं पैसे आणलं तुम्हाला काढून आणलं, टेन्शन नका घ्याव जरा.
हे फादर लगीन.
अरे नाही थम येर.
नाही फादर, पहिला लगीन.
अरे नाही येर कनून दे पाणी आपल्याला.
अरे फादर आता पैसा आला परत मा लगीन वाटत का नाही?
अरे थम येर कनून दे.
माय ते पैसे यायचं फॉर्म भरून दिल तर ते आला का नाही?
हा थांबा बरं का, चेक करीत अ, तुमचा काम झाला आहे बरं का हे. हा थांबा थांबा, आलो आलो.
यार फादर ऐक ना, पहिला लगीन.
अरे नाही थम येर करू.
अरे फादर तू काळात का लगीन?
अरे करू आपण, पाणी आल्यावर सगळाच करू, लगीन करू, सगळा करू.
हो पाहुणं थांबा थांबा थांबा, ते थोडीच मिस्टेक झाले, ते अ, तुमचा नोटीस अजून पास नाही झालाय, ते पैसे.
लगीन पहिला फादर लगीन.
अरे का उत्पन्न होते हा?